नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुम्ही पण Diwali च्या फराळाच्या गडबडीमध्ये असाल. तर चला, मी पण आज शेव लाडू बनवत आहे आणि रवा लाडू पण बनवते. चला आपण लाडू बनवूया. चला आता आपण शेव लाडूची तयारी करूया. हे बेसन चांगल्या डाळीचं दळून घेतलेलं आहे. बेसन हे घरच्या डाळीचं छान मस्त बारीक दळून घेतलेलं. हे दोन भांडे घेते म्हणजे दीड किलो बेसन होऊन जातं. हे आमच्याकडे शेवलाडू खूप लागतात. शेवलाडू सगळ्यांनाच आवडतात घरात, जास्त करून आम माझ्या मुलाला आवडतात. हे झालं दीड किलो बेसन, छान मस्त. याच्यामध्ये घालून घेऊया एक चमचा हळद. हळद का की हळदीचा चांगला पिवळा छान कलर येतो. आणि चवीपुरतं मीठ थोडंसं, मिठामुळं चव छान लागते लाडूची. गोडमध्ये थोडंसं मीठ घातलं की खूप छान चव लागते. हे असं मिक्स करून कोणी कलर पण घालू शकतो. तुम्हाला कलर घालायचा असला तर कलर घालू शकतो पिवळा, आणि मी हळदच घालते. पाण्याने चांगलं मळून घेऊया पीठ. जसं पाणी लागेल तसं तसं पीठ मळून घ्यायचं. एकदम घातलं की पातळ होऊन जाईल, नाहीतर कडक, म्हणून थोडं थोडं पाणी घालत घालत भिजवून घ्यायचं. एकदम कडक पण नाही लागत हे पीठ, थोडंसं पातळसरच लागतं हे पीठ, म्हणजे पटकन आणि मऊ पडायला शेव. पीठ झालं आपलं भिजून. हे झालं आपलं पीठ भिजून. तेल ठेवलं तापत. आता साच्यामध्ये आपण हे पीठ भरून घेऊया. तेल झालं गरम छान मस्त, चम्मचने भरून घेऊया पीठ.
मी हाच साचा घेते याच्यामध्ये. जास्त असं जोर नाही लागत, दाबलं की छान शेव पडते याच्यामधून. चकली वगैरे बारीक पडते, बारीक होल असते ना या साच्याच्या, याला शेव मस्त पडतात, म्हणजे हाताला जास्त दाब नाही पडत, पटकन होऊन जातात. मी टाकले आपले तेलामध्ये शेव, पलटी केली, थोडंसं होऊन दिलं की झाली आपली शेव. ही झाली शेव तयार. अशीच आता पटापट सर्व शेव आपण तळून घेऊ. आणि तळायला पण पटापट होते शेवगी. चांगलं मस्त तेल टाकून द्यायचं आणि मोठी कढई ठेवली की एक साचा एक याच्यामध्ये बसून जातं आणि पटकन होऊन जातं. मग मोठ्या आचेवर चांगलं होऊन देऊ पटपट. झटपट होणारी शेव हे आहे शेवलाडू. हे शेव पाडली पटकन आणि केलं पाक की पटकन लाडू तयार मस्त. अशी तळून घ्यावं लागते ही शेव. अशी आता सर्व ते शेव आपण तळून घेऊ आणि ही अर्धी तळली, आता ही चुरून घेऊ चांगली हाताने. पूर्ण होईपर्यंत कडक होऊन जातं पूर्ण शेव. मग अर्धी झाली की चोडून घ्यायचं हातानं. रव्याचे लाडू पण केले. रव्याचे लाडू करताना लाईटच नव्हती, अंधार पडला होता सगळं, म्हणून रव्याच्या लाडूची रेसिपी दाखवायचीच राहून गेलेली आहे. अशी आता पूर्ण शेव बनवून घेते. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर बारीक करून घेऊया सर्व शेव. ही झाली आपली अशी रवाळ पाहिजे. कलर किती छान दिसत आहे, मस्त सुरेख.
हे पाऊण किलो साखर घेतली, दीड किलोला पाऊण किलो घेतली म्हणजे तीन पाव साखर. आणि याच्यामध्ये एक ग्लास पाणी. घातली वेलची पावडर. मी सालीसकटच अशी बारीक करते वेलची पावडर. त्या सालीची पण छान चव लागते, साल फेकतच नाही. हा होतोय आपला आता पाक, छान उकडीला आलाय. पाणी कमी असलं ना की लवकर होतं. दोन तारी पाक लागते आपल्याला. एक तारी झालाय सध्या, थोडासा होऊन देऊया थोडासा पाक. आता झाला आपला दोन तारी पाक तयार. तर ड्रायफ्रूट घालून घेऊया, काजू, बदाम, पिस्ता, मस्त छान दिसत आहे याच्यामध्ये. आणि आता घालूया आपण मगजबी. मगजबीमध्ये ते असं वरवर दाणे दिसतात ना, खूप छान दिसतात. ड्रायफ्रूट आपण किती पण घालू शकतो याच्यामध्ये, छान चव लागते. मिक्स करून घेऊया. आता घालू याच्यामध्ये पाक. पाक आपण आपल्याला जसा लागेल तसाच घालायचा पाक, एकदम नाही ओतायचा. रव्यासारखा एवढं सोसून नाही घेत पाक. डाळीच्या याच्या रव्या आपल्या शेवमध्ये जसा लागेल तसाच घालूया पाक.
हे झालं आहे चांगलं वल्लं. आता हे थोड्या वेळ पाच मिनटं असं झाकून ठेवून देऊया परातीमध्ये. पाच मिनटं झाकलं, हे बघा हे झालं मस्त आता तयार लाडू बांधायला. तर लाडू बांधून घेऊया. आपल्याला किती मोठा, जेवढा मोठा लागेल तेवढा, छोटा असं आपल्या याच्यावर आहे बांधण्यावर. मला एवढा लागतो. हे बघा झाले लाडू बांधून. आता सर्व लाडू असेच आपण बांधून घेऊया. वर थोडेसे ड्रायफ्रूट लावले की अजून छान दिसतात. नाही लावले तरी चालतात, कारण की तसेच वरती येतात ते, आतमध्ये टाकलेले आहे ना तेच असे वरवर दिसतात छान मस्त. एवढे झाले आपले लाडू बांधून. किती छान दिसत आहे मस्त बुंदीच्या लाडूसारखे. चवीला खूप छान लागतात हे लाडू. झाले आपले लाडू बांधून
हे झाले आपले लाडू बनवून. हे बघा छान मस्त टेस्टी. चला, मी बनवलेले लाडू तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब खा आणि आनंदी राहा. तुम्ही पण बनवा असे लाडू. चला चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.